नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे स्टेशनचे एस टी स्टँड आहे त्या ठिकाणी आहोत. चौदा एप्रिलपासून या ठिकाणाहून तळेगाव दाभाडे ते चोपडा ही एस टी चालू झालेली आहे. अनेक जे खानदेशी बांधव आहेत तो नोकरीनिमित्त या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत. एम I D C वाढली, लोकसंख्या वाढली, परंतु अनेक नागरिकांना या ठिकाणाहून सोयीस्कर असे जसं धुळे, अंमळनेर या ठिकाणचे ना जे नागरिक होते, जे कुटुंबीय होते, जे या ठिकाणी आता वास्तव्यास आहेत, परंतु त्या ठिकाणी त्यांना जाण्यासाठी व्यवस्थित अशी सोय नव्हती. त्या निमित्ताने की जर लोकांना त्या ठिकाणी जायचं असेल तर रेल्वेचा प्रवास किंवा ट्रॅव्हलचा प्रवास असा थोडासा अवघड असणारा प्रवास करावा लागत होता. परंतु खानदेश मित्र मंडळ यांनी एकत्र येऊन आणि आमदार सुनील शेळके यांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी तळेगाव एस टी तळेगाव ते चोपडा ही एस टी चालू झालेली आहे. नक्की त्या प्रवाशांच्या काय प्रतिक्रिया आहे हे आपण लवकर जाणून घेणार आहोत. साधारण चौदा एप्रिल दोन हजार चोवीसपासून या ठिकाणाहून तळेगाव दाभाडे ते चोपडा ही एस टी चालू झालेली आहे. तेव्हापासून जे या गाडीवर जे ड्रायव्हर आहेत ते आत्ता आपल्यासोबत आहेत. नक्की त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ की नक्की प्रवाशांच्या कसा प्रतिसाद आहे या गाडीला. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी तळेगाव आगारातील चालक युवराज जोशी बोलतो आहे.
बरं.
ज्या दिवसापासून सुरुवात झाली बाबासाहेब आंबेडकर जयंतीपासून, तेव्हापासून पहिल्या ट्रिपला मीच होतो.
बरं.
तर त्या दिवसापासून तर आजपर्यंत जवळजवळ पंधरा दिवस झाली ही गाडी चालू आहे. तर या गाडीला भरपूर प्रतिसाद मिळतो आहे. असं नाही की पहिल्या दिवसापासून पंधरा दिवस प पंधरा प्रवासी होते, वीस प्रवासी होते, असं कधीच झालेलं नाही. आणि या गाडीचं अर्निंग म्हणजे उत्पन्न येऊन जाऊन कमीत कमी तीस पस्तीस पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत नक्कीच येतं आहे.
रोज. बरं.
आणि प्रत्येक ठिकाणी या गाडीची इतकी डिमांड वाढलेली आहे की आम्हाला प्रत्येक ठिकाणी टायमिंग विचारलं जातं की जाताना किती टायमिंग, येताना किती टायमिंग. तर या गाडीला आहे ना भरपूर प्रतिसाद भेटतो आहे.
बरं. सकाळी किती वाजता निघते ही गाडी?
सकाळी ही गाडी आपल्या तळेगाव इथून सा साडेसहाला निघते.
बरं.
तिकडचा अजून टायमिंग चोपडाचं फिक्स झालेलं नाही आहे, पण आम्ही ते लवकरच प्रयत्न करू.
बरं, आता मार्ग कसा आहे याचा? म्हणजे तळेगाव स्टेशनला साडेसहाला निघाली.
मार्ग आपला इथून चाकण, आपलं तळेगाव, चाकण, शिर्डी, शिर्डी संगमनेर, मालेगाव, धुळे, अंमळनेर, चोपडा अशी गाडी आहे.
बरं. बरं, साधारण चोपडाला किती वाजता पोचते लास्ट स्टेशन?
आठ साडेआठपर्यंत जाते गाडी.
रात्री.
हां,
बरं, साधारण आता त्याच्यामध्ये किती प्रवासी म्हणजे लाभ घेतात? समजा आता तळेगावरनं बसले, समजा एक पन्नास बसले, तिथनं पुढे म्हणजे सगळेच जवळपास तिकडचेच आहे आहेत.
जवळजवळ आहे ना इथून बसल्यापासून, हां इथून बसल्यापासून तर तिथे उतरस्तोवर आहे ना कमीत कमी गाडीमध्ये ऐंशी ते नव्वद प्रवासी प्रत्येक याला स्टॉपला आहेत.
बरं, आणि प्रवाशांना असं वाटतं की बाबा ह्या गाडीमुळे काहीतरी फायदा होतोय?
फायदा नक्कीच झालेला आहे आणि फायदा झाल्यामुळेच आपल्याला प्रतिसाद भेटतो आहे.
बरं, नागरिकांचा तर फायदा आहेच, प्लस मग एस टी महामंडळाचा सुद्धा फायदा फायदा आहे.
हो, एस टी महामंडळाचा फायदा आहे.
बरं, आपले जे व्यवस्थापक आहेत त्यांचं नक्की याच्यावर काय प्रतिक्रिया होती?
त्यांचंही चांगलं मत आहे, त्यांनाही आनंद झाला आहे की आज जी गाडी समजा आपल्या इथं ब नाशिक म्हणा किंवा कुठे म्हणा वीस पंचवीस हजार रुपयामध्ये येत होते परत, किंवा तुळजापूर तीस तीस एक हजारापर्यंत, आज ही गाडी त्या पलीकडे जाऊन कमीत कमी चाळीस हजार रुपये आणते.
बरं. बरं. बरं.
नक्कीच कुठेतरी आपल्या डेपोला फायदा होतो आहे, एस टी महामंडळाला फायदा होतो आहे. तर डेपो मॅनेजर यांचंही चांगलं क कौतुक करासारखं आहे की त्यांनी आपल्याला सपोर्ट केला आहे.
बरं.
गाड्या चांगल्या द्याव्या, फक्त एवढंच आपलं म्हणणं आहे बस.
अ, थोडक्यात असं सांगणं आहे की अ, तळेगाव आगाराला सुद्धा या या एस टीमुळे थोडासा फायदा होतो आहे, नागरिकांचा तर होतोच आहे, कारण अनेक प्रवासी हे तळेगाव दाभाडे इथून आकुर्डी किंवा रेल्वेने जायचे, परंतु त्यांचा प्रवास हा थोडासा किचकट असायचा, जसा प्रवास घेऊन अ, सामान घेऊन जायचं, लहान मुलांना घेऊन जायचं. परंतु एस टी अशी आहे की ज्याच्यामुळं अनेक नागरिकांना फायदा होतो आणि वेळसुद्धा वाचतो आहे. सकाळी साडेसहाचा टाईम म्हणजे कसं लवकर पण निघता येतं आहे आणि संध्याकाळी अ, आपल्याला जिथं जायचं तिथं पोचता येतं आहे. आता आपण तळेगाव चोपडा या एस टीमध्ये आहोत. अ, आता एस टीमध्ये जे बसले प्रवासी यांच्याकडे थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, अ, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. मी कैलास सुभाष चव्हाण, देऊरचा राहणार, धुळ्यामध्ये राहतो.
बरं, राहिला आणि आता तळेगावात कुठं राहताय?
इथं तळेगावला बहीण राहते, त्या बहिणीकडे आलो होतो.
बरं बरं.
ही गाडीची सुविधा खूप चांगल्या पद्धती.
याच्या आधी तुम्ही कधी आले होते त्यावेळेस आणि कशाने आले होते?
तेव्हा ह्याचाच ट्रॅव्हल्स वगैरे रेल्वेने आलो होतो.
ट्रॅव्हल्स वगैरे काय, रेल्वे वगैरे? बरं, साधारण तुम्हाला त्यावेळेस यायला किती वेळ लागला होता?
खूप वेळ लागायचा, पण ह्या गाडीमुळे खूप सोपं झालेलं आहे.
बरं, हां,
हा रूट चांगला आहे, परंतु एक आहे थोडंसं गैरसमज, गैरसोय अशी होती की बुवा ही थोडीशी आरामदायक जर राहिली तर खूप चांगलं होईल बुवा.
बरं बरं. थो थोडक्यात प्रवाशांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की एस टीचं म्हणजे प्रवास हा खूप सुखकारक आहे. साधारण पंधरा दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी जर ते तिकडनं आले होते त्यावेळेस त्यांना थोडंसं गैरसोयी म्हणजे जसं ट्रॅव्हल्सने किंवा रेल्वेने यावं लागलं, परंतु ह्या एस टीने आल्यानंतर त्यांना सुखरूप वाटले, परंतु थोडंसं एस टी थोडीशी आणखी सुधारणा होईल अशी त्यांची इच्छा आहे. आणखी काही प्रवासी आपण त्यांच्याकडे जाऊया. अ, आणखी कोण बोलतो? सर नमस्कार, अ, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव शेख इम्रान. तर मी इथं आता तळेगावात कमीत कमी पंधरा ते सोळा वर्षापासून वास्तव्यास आहे.
बरं,
तर आम्ही भरपूर प्रयत्न झाले, त्यानंतर बस चालू करण्यात आली, त्याबद्दल महामंडळाचा आम्ही सगळ्यात पहिले आभार मानतो.
हं.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आम्हाला आता हा जर प्रवास तुम्ही बघितला तर कमीत कमी चारशे ते साडेचारशे किलोमीटरचं अंतर जाईल.
बरं,
तर बसमध्ये भरपूर आमचे नाही का खानदेशचे जे लोक येतात, काही व म्हणजे नाही का वयोवृद्ध लोक आहेत, लहान मुलं असतात, तर बसची जरा आम्हाला चांगली बस हवी, म्हणजे थोडा आरामदायक प्रवास होईल, है ना.
वयोवृद्ध पण काही लोक आहेत, लहान मुलं असतात. बरं.
तर याचे आम्ही म्हणजे याचे प्रयत्न क यासाठी आम्ही पण मागणी करत आहोत आणि आम आम्हाला आशा आहे का हे जी महामंडळ आहे आम्हाला पूर्ण यात प्रतिसाद देईल.
अ, पण बाकी समजा पहिलं समजा एक महिन्यापूर्वी जसं जाणं येणं होतं तुमचं, त्याच्याविषयी सोयीस्कर वाटतंय तुम्हाला?
हां, जो आम्हाला त्रास होता इथून निगडी जाणं, चाकण जाणं, परत चाकण निगडीवरनं तळेगाव यायला आम्हाला ओला उबेर करून रिक्षा किंवा साडेपाचशे चारशे रुपये खर्च करून आम्हाला जो या त्रास होता आणि परत सामान इकडं तिकडं नेण्याचा जो त्रास होता तो आम्हाला आमचा त्रास कुठेतरी वाचला आहे.
हां, बरं बरं. आता किती तिकीट आहे इथून तर डायरेक्ट तुम्हाला कुठे उतरायचं? धुळे.
आता इथून आम्हाला धुळे उतरायचं, धुळ्याचं आमचं तिकीट पाचशे रुपये आहे ना.
बरं.
तर म्हणजे हा प्रवास चांगला आहे आमचा. तळेगाव आम्ही डायरेक्ट तळेगावहून येतो, गावाला जातो.
थोडक्यात एस टी तुम्हाला सोयीस्कर आहे आणि फायद्याची वाटते.
बरोबर आहे.
ओके, धन्यवाद.
अ, आत्ता आपल्यासोबत खांन्देश विकास युवा मंचचे काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया की नक्की ही तळेगाव चोपडा जी एस टी आहे ती चालू करण्यासाठी त्यांच्याकडनं कसे प्रयत्न झाले. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
आता ही जी एस टी चालू झाली, भरपूर प्रवाशांना फायदा होतो, एस टी महामंडळाला फायदा होतो, परंतु याच्या मागचं काहीतरी प्रयत्न असणार आहे, नक्की यासाठी आपण काय प्रयत्न केले होते?
ओके, बरं, नक्कीच. खांन्देश विकास युवा मंचाच्या तर्फे जसं आता आपण ब बराच काही खांदेचा वर्ग इथं बराचसा नोकरी वर्गाला आहे, बऱ्याच वर्षापासून जवळपास पंधरा वीस वीस पंचवीस वर्ष आले. त्या अनुषंगाने आम्ही जवळपास दीड वर्ष झाले सर्व लोकांच्या सोयीसाठी जे आतापर्यंत नव्हती त्या प्रयत्नाने आम्ही एक वर्ष झाले प्रयत्नामध्ये होतो आणि त्याचं फळ आम्हाला हे चौदा एप्रिलपासून ही महामार्ग एस टी महामंडळातर्फे आपल्याला बस ब बस उपलब्ध झाली.
बरं, एस टी उपलब्ध झालेली.
त्या आणि तसंच बाकीच्यांचा तर पंधरा दिवसामध्ये पण आम्ही रोज फॉलोअप घेऊन असं बघतोय की ह्या एस टीला फार मागणी झालेली आणि त्याचा इन्कम पण हे आपल्या एस टी महामंडळाला भरपूर जोरात. फक्त अजून एक ॲडव्हान्स म्हणायचं आम्हाला सांगायचं असं आहे की महामंडळ किंवा पदाधिकारी ज्यांनी आज आम्हाला सपोर्ट केला त्याच्या अनुषंगाने अजून ह्या एस टीचा असं वार्षिक किंवा महिन्याचा उत्पन्न बघून आम्हाला थोडंसं अपडेशन करून नवीन बसची वगैरे किंवा चांगल्या पद्धतीची जर मिळाली, कारण हा रूट बघितला तुम्ही तर जवळपास चारशे साडेचारशे किलोमीटरचा आहे, जेणेकरून आपण लांब पल्ल्याचा आहे, जेणेकरून मग कुठलाच प्रवास आला किंवा वाहक चालकांना यांना पण याची व्यवस्थित सुखरूपरित्या पोहोचलं या पद्धतीने आपल्याला पुढचं नियोजन आता आम्हाला करायचं आहे.
बरं, लांब पल्ल्याचं आहे. बरं, ही सुरुवात नक्की कधी झाली असं काही सांगता येईल का थोडंसं काय आठवण त्याच्याबद्दलची, की आपल्याला एस टी चालू करायची असं का आलं ते मनात, असं काही?
सुरुवात ओके तीन जवळपास आम्ही मागच्या वर्षी आपण एक खांन्देश विकास युवा मंडळाच्या तर्फे आपण एक मंडळाची स्थापना केली होती. तर त्या स्थापनेच्या अनुषंगाने जे लोकांचे एकत्रीकरण झालं तर ते आम्ही प्रस्ताव केला की बा सुरुवात आधी आपला जे माध्यम वर्ग लोक आहे ज्यांना जाण्यासाठी जो फार आहे तर तो जवळपास तीन एप्रिलला आपल्याला मागच्या वर्षी आम्ही कल्पना आली की सर्वात पहिला जे लोकांना किंवा सु सुविधा उपलब्ध करायच्या एकत्र येण्याचे जे जेणेकरून मध्यम लोक आहे फार जे आणि इथं मोस्टली चाकण ह्या इंडस्ट्रीयलमध्ये असे ते पंधरा वीस हजार मध्यम सुरुवातीत, तर त्या हिशोबाने हातमजुरी करणार, तर त्या हिशोबाने बस सेवा ही सर्वात महत्त्वाची आहे.
बरं, जाण्याची सुविधा झाली पाहिजे.
म्हणून आम्ही तीन एप्रिलला मागच्या वर्षापासूनच याचा अनुषंगानं पहिला प्रयत्न केला होता.
ओके सर, धन्यवाद. अ, आत्ता आपल्यासोबत खांन्देश युवा विकास मंचचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नम नमस्कार, मी उमेश पाटील.
बरं, खांन्देश युवा विचार मंच याच्या मागची नक्की संकल्पना काय आहे, नक्की याच्यामार्फत आपण काय म्हणजे संदेश देऊ शकता?
खांन्देश विकास मंच ही जी संकल्पना आहे की जवळजवळ चार वर्षापासून जी युवा वर्ग जो आमचा तळेगावात वास्तव्यास आहे त्यांचा कल्याणासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की नव्वद टक्के जो कामगार आहे, नोकर वर्ग आहे, तो फक्त पंधरा ते वीस हजार वेतन एवढाच सीमित आहे.
बरं,
आणि दहा टक्के वर्ग जो आहे तो मॅनेजर आहे, कोण चांगल्या चांगल्या पदावरती आहे, हा मोठ्या हुद्द्यावरती आहेत, पण त्यांचा दहा टक्क्याचा विचार न करता आपण सर्रास नव्वद टक्के लोकांचा विचार करतो आहे.
मोठ्या हुद्द्यावर आहे थोडक्यात. बरं,
आणि नव्वद टक्क्याचा विचारमध्ये की सगळ्यात मोठं प्रायर प्रायोरिटी जी आहे ती एस टी महामंडळाची, कारण की जाता येता आम्हाला प्रत्येक वेळेस ट्रॅव्हल्सला हात देऊन किंवा इथून चाकण जाणं, पुण्यात जाणं ते काही परवडत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रात्री बेरात्री चाकणला उतरून तिथून पाचशे रुपयाची रिक्षा करून तळेगाव स्टेशन किंवा आपापल्या घरी येणं जाणं हे सामान्य माणसाला परवडत नाही.
बरं.
तर त्या हेतूने बऱ्याच लोकांची गाठीभेटी वगैरे घेऊन मी एस टी महामंडळाचा प्रमुख जे आहेत आगाराचे आगाराचे प्रमुख त्यांच्याजवळ संकल्पना मांडली की बाबा तीस पस्तीस हजार लोक आमचे तळेगावमध्ये वास्तव्यास आहेत, त्यासाठी आम्हाला कुठंतरी एक हक्काची बस द्या. तर त्या गोष्टीसाठी जवळजवळ मला एक वर्ष पाठपुरावा करावा लागला. पण मी आभार मानू इच्छितो व्यवस्थापकांचे की त्यांनी लेट का होईना पण आम्हाला गाडी दिली.
बरं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या पाठपुरावा करण्यासाठी आम्हाला तळेगाव नगरीचे दमदार आमदार सुनील अण्णा शेळके यांचाही बराचसा हातभार लागला. आणि एवढी लोकसंख्या आणि गरीब वर्ग बघून त्यांनाही कुठंतरी जाणीव झाली की बाबा यांना लवकरात लवकर आपण बस हक्काची उपलब्ध करून द्यावी आणि त्यांनी पण बरेचसे आम्हाला सपोर्ट केला. आणि शिवाय आता चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशीच आम्हाला खुशखबर भेटली की आपली गाडी तगा तळेगाव आगारातून तळेगाव चोपडासाठी मार्गस्थ होणार आहे.
चोवीसपासून.
तर आमचं सामान्य कुटुंबांमध्ये एक जो परिवारसारखाच आमचं चाललं आहे की इथं जात पात काहीच नाही, काहीच संबंध नाही, फक्त खानदेशी हीच जात ही संकल्पना राबवूनच आम्ही विचार करतो आहे. आतापर्यंत वैद्यकीय, औद्योगिक आणि शैक्षणिक तीन क्षेत्रांमध्ये आमची आघाडी आहे. आम्ही फक्त सामाजिक कामं कशी करता येतील आणि बघितलं तुम्ही तर सगळा युवा वर्ग आहे आमच्यासोबत, हां, ते पण टोटली सुशिक्षित लोकं, की यांच्यात मनात हे आलं की बाबा आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो आणि चारशे किलोमीटर येऊन आपण जर या नगरीमध्ये जेवढं आपण गोड्या गुलाबी आनंदानं राहता येईल तेवढं आपल्या माणसांसुद्धा काही करता येतं का?
बरं. अगदी बरोबर. बरं. अगदी अगदी बरोबर.
तर त्या अनुषंगाने आपण पहिला पाऊल उचलला आणि एस टी महामंडळाकडून आम्हाला चांगलं गिफ्ट भेटलं. फक्त एकच आशा आहे की आता साडेचारशे किलोमीटर अंतर लक्षात घेऊन व्यवस्थापकांनी आमच्याकडे थोडं बघावं आणि एक लांब रूटची गाडी लांब पल्ल्याच्या हिशोबानं जी गाडी भेटायला पाहिजे याच्यापेक्षा थोडी चांगली का होईना ती गाडी देण्याचा प्रयत्न करावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, <clears throat> आठ तास जे कंपनीत वर्गात आम्ही कामं करतो, दिवसभर कामं करून रात्री एस टी महामंडळाच्या गाडीत झोपून आम्ही गावाकडे जाऊ शकतो. वापस दिवसभरातली गावातली कामं आपटून तिकडनं रात्री बसून इथं येऊ शकतो.
थोडक्यात तुमचा जो प्रवास झाला तो आरामदायी झाला आहे.
हो, आरामदायी झाला. आणि रात्रीची गाडी जर भेटली तर आमची फक्त एकच ड्युटी बुडणार आहे.
नक्कीच. हो.
हो हो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट
म्हणजे थोडक्यात ह्याच्यामुळं कामगारचा पण फायदा झाला, म्हणजे वेतन पण बुडणार नाही, लवकर पण येत आहे आणि सुखरूप येत आणि आराम करून येता येत आहे, सगळ्यात महत्त्वाचं.
फायदा आहे. हो, आणि आम्हाला टेन्शन नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आम्ही एस टी महामंडळाच्या घरात गाडीमध्ये आमच्या फॅमिलीला सोडतो आहे, आम्ही सुखरूप आहे, आम्ही टेन्शन फ्री आहे.
नक्कीच.
आत्ता आपल्यासोबत काही महिला प्रवासी, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम, नाव सांगा आपलं.
लताबाई.
बरं, आणि राहायला कुठे तुम्ही?
माडवाडीत.
बरं, आता तू ही जी एस टी चालू झाली चौदा एप्रिलपासून, याच्यामध्ये तुम्हाला काय फायदा होतोय?
हो. फायदा म्हणजे चांगलाच फायदा झाला सर आम्हाला, कारण इथून चाकण जावं लागत असायचं आणि चाकणला कुठे बी गाड्या निघून जायच्या, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला ही गाडी चालू झाली तर.
हां, बरं, मग एस टी तुम्हाला ही सोयीस्कर आहे, फायदा पण आहे.
हो, ज्येष्ठ नागरिकांसाठी आमच्यासाठी.
बरं, तुम्हाला तिकीट किती पडते?
मला तिकीट नाही आहे सर, माझं ज्येष्ठ नागरिकचं आहे.
अरे बाबा, मग तर चांगलीच गोष्ट आहे.
हो, चांगलीच, खूप आनंद झाला.
बरं बरं मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
हा, नमस्कार. माझ माझं नाव कोमल हिरामन पवार आहे.
बरं
लिटिल आर्ट सोसायटीत राहते तळेगावमध्ये.
बरं,
सात वर्ष झाले आम्हाला येऊन. तर सात वर्षामध्ये एवढे हाल झाले की इथून आम्ही च इथं चाकणला जाऊ शकतो, चाकणवरून नाशिक, नाशिकवरून धुळा, धुळ्यावरून एरंडोल, जळगाव, खूप बदली करावं लागतात.
म्हणजे खूप एस टी तुम्हाला बदली करावं लागायची.
आणि आता ही डायरेक्ट एस टी झाल्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे की आम्ही खानदेशचे राहणारे आहेत आणि वास्तविक आम्ही आता म्हातारे लोक असल्यामुळे आम्हाला खूपच छान वाटते आणि सर्व सुवि सुविधा खूप छान काढल्या आहेत महामंडळाने.
बरं, हां, बरं, नक्कीच. बरं, आणि वेळ सकाळची वेळ परवडते का म्हणजे?
सकाळची वेळ परवडते आम्हाला.
म्हणजे तुम्ही सा संध्याकाळी साडेआठ सात आठ साडेआठपर्यंत.
हो, आणि नाही तर आम्हाला कुठेतरी मुक्काम करावा लागायचा. आणि माझे मिस्टर आता सात महिन्यापूर्वीच गेले, त्याच्यामुळे मला एकटीला प्रवास करणं म्हणजे फारच अवघड झालं.
बरं बरं, हां हां, बरं. थोडक्यात प्रवाशांचं असं सुद्धा सांगणं आहे की बाबा जर आम्हाला धुळ्याला जायचं असेल तर दोन तीन एसट्या बदली करणे किंवा जर नाही मुक्कामी भे गाडी भेटली तर कुठेतरी मुक्काम करणे असं होतं. परंतु ह्या एस टीमुळे मात्र त्यांना डायरेक्ट संध्या सकाळी जर साडेसहाला बसलो तर संध्याकाळी अंधाराच्या आत किंवा साडेआठ नऊपर्यंत आपण त्यांच्या इच्छितस्थळी जाऊ शकताय.
बरं, आता थोडक्यात घ्या, मला उशीर होतोय.
आत्ता तळेगाव चोपडा एस टीचे जे वाहक आहेत, जे चौदा एप्रिलपासून या एस टीवरच आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर नमस्कार, आपण थोडक्यात ओळख सांगावी.
नमस्ते सर. मी रामचंद्र कदम, तळेगाव एस टी डेपोमध्ये कंडक्टर म्हणून काम करतो आहे.
बरं
चोपडा बस चौदा तारखेला जशी चालू झाली आहे तशी अतिशय प्रवाशांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. प्रवासी अतिशय चांगले आहेत. आमच्याकडून चालक वाहकाकडून पण पण त्यांना जे जी वागणूक दिली जाते ती सौज अतिशय सौजन्याने आहे.
बरं, आणि जे प्रवासी आहेत त्यांना कसं वाटतं ना की बाबा जवळून एस टी चालू आहे तर तुम्हाला सांगत असते ना
बरं, साहजिकच आहे, साहजिकच आहे सर. त्यांना इथून पुण्याला जा जाऊन जी बस पकडायची आहे ती इथून जर जागेवर मिळत असेल, त्यांना जे जे पाहिजे ते इथून मिळत असेल. कारण माझ्या बाजूला एक त्याच प्र म्हणजे त्याच पट्ट्यातले जे लोकं राहतात ना, हा नागरिक राहतात, तर ते मला बऱ्याच वेळ म्हणाले की आमच्याकडं इथून गाडी चालू, त्या दिवशी आत्ता म्हणजे जशी चालू झाली तेव्हा असे बोलाले की आमच्याकडं गाडी चालू झाली, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता अतिशय त्यांना म्हणजे बरं वाटलं की बाबा नाही का इथून बस डायरेक्ट चालू झाली.
नागरिक आहेत, असं पण काही मी ऐकलं की ते ड्रायव्हर कंडक्टरला बाबा आम्हाला नक्की एस टीचा टाईम सांगा किंवा तुमचा मोबाईल नंबर द्या, असं पण काही विचारणा होती.
होऊ द्या, काय अडचण नाही.
हां,
अति प्र तसे चालक आणि वाहक दोन्ही अतिशय चांगले आहेत. आम्ही कारण त्याच पट्ट्यातून येतो, मराठवाडा खानदेश त्याच पट्ट्यातले सगळे चालक वाहक आहेत. त्यामुळे त्याच्यात काय म्हणजे असं वाईट वाटण्यासारखं काही विषय नाही. आणि आमची आम्ही आमच्याकडचे प्रवासी समजून त्या लोकांना म्हणजे जे प्रवासी आहेत त्यांना आम्ही नंबर वगैरे देतो, असं काही नाही.
नक्कीच. चालक आणि वाहक आपण यांच्यासुद्धा प्रतिक्रिया पाहिल्या की त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया चांगल्या आहेत की जे आहेत नागरिक ते सुद्धा चांगले सहकार्य करतायत.
आता खांदेश युवा मंचाचे काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया की ही जी चोपडा एस टी चालू झालेली आहे, परंतु त्याच्यात आणखी काही तुम्हाला अपेक्षा आहे का की बाबा आणखी काही सुधारणा व्हावी?
नमस्कार, आम्ही मी पंढरीनाथ भास्कर बोरसे, चोपडा तालुक्यात धुपे गाव आहे माझं.
आपली ओळख सांगावी पहिली. बरं, आता राहिलं कुठे?
मी आत्ता तळेगावात राहिला आहे. मग तळेगावमध्ये मला सोळा वर्ष झाले तळेगावमध्ये.
बरं, साधारण किती वर्षापासून आहे तुम्ही? बरं,
मग आम्ही चार पाच वर्ष आधी एक कल्पना केली की आपण एवढ्या चारशे पाचशे किलोमीटरवर राहतो आहे, जसं आपले गाव असतं त्याप्रमाणे आमचा तो कन्सेप्ट आहे. आम्ही एक खांन्देश विकास युवा मंच म्हणून एक मंडळ स्थापन केलं आणि त्याचं ब्रीदवाक्य एक आहे की आपल्या लोकांना गैरसोय झाली नाही पाहिजे आणि सुखदुःखात आपल्या लोकांना आपण एकमेकाच्या पाठीशी राहिलं पाहिजे. आमचं हे ग्रुपचं मेन ब्रीदवाक्य आहे. त्याच्यात आम्ही कुठल्याही प्रकारची जातपात ठेवलेली नाही. खांन्देश हीच आमची जात आणि पात. आम्ही कुठल्याही त्या गोष्टींना आणि सगळ्यांच्या सुखदुःखात आम्ही उभे राहतो. त्या अनुषंगाने आमच्या डोक्यातला हा कन्सेप्ट होता की एक दीड वर्ष आधीपासून की आपल्याला जाण्या येण्यासाठी आपण पाचशे किलोमीटरला इथून गावाला जायचं म्हणल्यावर साडेपाच वाजता आम्हाला इथून निगडी, चाकण, साडेदहा अकरा वाजता चाकणला ट्रॅव्हल्स यायचा. तिथून पुढे तो प्रवास खूप लांब व्हायचा. लेडीजला, मा ज्येष्ठ नागरिक राहायचे ते हां बॅग कॅरी करायला पण खूप त्रास व्हायचा.
बॅगा घेऊन जाणे किंवा ज्येष्ठ नागरिकांना घेऊन जाणे थोडंसं सोयीस्कर नव्हतं.
त्याच्यामुळे आम्ही एस टी महामंडळचे नियंत्रक विभाग आणि आगार व्यवस्थापक यांचा पाठपुरावा करून त्यांना रिक्वेस्ट करून त्या रिक्वेस्टला पण आम्ही आमदार सुनील अण्णा शेळके यांनी खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट केला आणि त्या अनुषंगाने चौदा तारखेला आमची बस चालू झालेली आहे. आणि एक ओव्हरऑल जर विचार केला का ड्रायव्हर आणि कंडक्टर किंवा आगार व्यवस्थापक यांचा जर आम्ही फीडबॅक घेतला तर चांगल्या प्रकारची अर्निंग आहे. तर आमचे एक नियंत्रक विभाग, विभागीय नियंत्रक आणि आगार व्यवस्थापक या दोघांना एक माझी विनंती आहे की जास्तीचा लांबचा प्रवास असल्यामुळे आम्हाला जर चांगल्या प्रकारची बसेस दिली तर खूप बरं होईल. कारण की ज्येष्ठ नागरिक एस टी महामंडळमध्ये सेफ प्रवास असतो, त्यामुळे आमची आमच्या फॅमिली, आई वडील त्याच्यानं जास्त ट्रॅव्हलिंग करतात, तर त्या ठिकाणी जास्त अंतर असल्यामुळे थोडा तो त्रास होतो आहे.
बरं,
तर चांगल्या प्रकारची बस भेटली तरी खूप बेटर होईल. आणि दुसरी गोष्ट अशी की आम्ही सगळे नोकरदार वर्ग आहे, प्रत्येकाला ड्युटी असते, तरी आम्ही फर्स्ट शिफ्ट केल्यानंतर आम्हाला संध्याकाळी जाण्याची जर बस अवेलेबल झाली तर खूप चांगलं होईल.
ओके, रात्रीचा प्रवास थोडक्यात
दिवसा कसं होतं, आमच्या फॅमिल्या किंवा आई वडील हे जाऊ शकतात, परंतु आम्ही जाऊ शकत नाही कारण ड्युटी बुडते आमची. मग आमची स मॉर्निंगला सात वाजता ड्युटी असते, तीन वाजेपर्यंत आम्ही फ्री होतो. संध्याकाळी जर आम्हाला इथून बस भेटली तर खूप बेटर राहील आणि त्या बसची फीडबॅक याच्यापेक्षा चांगला राहील. कारण इथून लांबला निगडीला जावं लागतं, चाकणला जावं लागतं आणि इकडनं गेल्यानंतरसुद्धा आमचं काही तिकडच्या गावाकडचे काही डॉक्युमेंटचे असतात, लग्न कार्य असतात, तिकडचं दिवसभर पूर्ण काम करून आम्ही संध्याकाळी निघण्याचा प्रयत्न, जेणेकरून रात्रभर प्रवास करून दुसऱ्या दिवशी आमची परत ड्युटी चालू चालू होते.
परत येऊ शकता तुम्ही. ओके,
त्यामुळे ती एक रिक्वेस्ट राहील माझी विभागीय निमंत्रित नियंत्रकांना आणि आगार व्यवस्थापकांना की नाईटची बस हे करावी. आणि हे हा आमचा पहिला कन्सेप्ट होता की तळेगाव तर चोपडा याच्यामध्ये आपला मालेगाव, धुळे, अंमळनेर एवढा रूट कव्हर होतो. तर दुसरी अजून एक रिक्वेस्ट राहील की चाळीसगाव मार्गे पाचोरा, चाळीसगाव, जळगाव, मुक्ताईनगर, यावल या भरपूर आहे.
त्या भागातले सुद्धा आहेत का आपल्या इथे नागरिक? बरं,
आणि ह्या भागातले बस चालू केल्यानंतर आमच्या ग्रुपमध्ये असं बऱ्याच लोकांचा कॉन्टॅक्ट येतो आहे, आम्हाला कॉल करतायत की बाबा ह्या साईडला पण बसेस चालू करा.
ओके,
आणि साधारण मावळ तालुक्यात तीस हजार लोक असल्यामुळे बसेस ह्या जेवढ्या तुमच्या भेटतील जेवढे रूट वाढतील तेवढे पूर्ण जातील.
बरं बरं. त्यात महामंडळाला सुद्धा फायदा साहजिकच.
तर आगार हा महामंडळाचा खूप फायदा आहे.
बरं
आगार व्यवस्थापकांना हेच आहे की तुम्ही ट्रायल बेसिसला आम्हाला द्या, एक चाळीसगाव रूटला द्या, एक मुक्ताईनगरला द्या, यावल मार्गे द्या, नाईटला द्या, दिवसात ट्रायल घ्या आधी, त्यानंतर फीडबॅक घ्या.
बरं बरं.
परंतु आमच्या ती एवढी मागणी त्यांनी पूर्ण करावी अशी मी सगळ्यांना एक विनंती करतो.
Okay sir.
आणि दुसरी गोष्ट अजून की तळेगावमधून शिर्डीला जाणारे देवस्थान वगैरे जे आहेत, नाशिकला संगमनेर वगैरे जाणारे, त्या लोकांनासुद्धा खूप चांगला फायदा झालेला आहे.
बरं
शिर्डीला जायचं म्हटलं तळेगाववाल्यांना किंवा इकडनं लोणावळ्याकडल्या लोकांना की चाकणला जावं लागायचं, निगडीला जावं लागायचं, तर हे लोक ह्या बसमध्ये बसले तर डायरेक्ट शिर्डीला उतरतात.
बरं.
त्याच्यामुळे जेवढा आमचा खांदेश मंडळ खांदेश लोकांचा जेवढा फायदा झाला तेवढा लो लोकल लोकांचा सुद्धा खूप फायदा झालेला आहे. त्याच्यामुळे एक विनंती आहे की बसेस जास्त वाढवाव्या, चांगल्या प्रकारच्या बसेस द्याव्या, एवढी आगार व्यवस्थापकांना आमची विनंती आहे.
Okay sir.
एक जण बोला होते की हवी गाडीपासून फक्त खानदेश बसेचा फायदा नाही, तर लोकल माणसाचाही फायदा.
बंदचं कोणतं आहे?
स्टॉप आहे, पॉज, स्टॉप.
एकच मिनिट भैया, तुम्ही पॅसेंजर आहेत ना आधी.
नऊ ते सोळा सीट सोडून बसा.